कृष्णा-पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत किंचित घट, गौरवाडसह सात गावातील नदीकाठच्या शेतकऱ्यांना दिलासा. पावसानं उघडीप दिल्यानं शिरोळ तालुक्यातील कृष्णा-पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत बुधवारी दिवसभरात अर्धा फुटानं घट झाली आहे. यामुळे कृष्णा पंचगंगेच्या काठावरील नागरिकांना थोडासा दिलासा मिळाला आहे. धरण क्षेत्रात पावसाची उघडझाप सुरू आहे. तसेच शिरोळ तालुक्यात गेले 2 दिवस पावसाने पूर्ण उघडीप दिली आहे. यामुळे कृष्णा पंचगंगेच्या पाणी पातळीत संथगतीने उतार सुरू आहे. धरण क्षेत्रात झालेल्या अतिवृष्टीमुळे शिरोळ तालुक्यातील कृष्णा पंचगंगेच्या पाणी पातळीत मंगळवारी एका दिवसात तब्बल 12 ते 15 फुटांनी वाढ झाली आहे. दरम्यान पावसानं पूर्ण उघडीप दिल्यानं कृष्णा नदीच्या पाणी पातळी दिवसभरात अर्धा फुटाने कमी झाली आहे. बुधवारी सकाळी 8 वाजता राजापूर बंधाऱ्यावर पाणी पातळी 27 फूट होती. ती सायंकाळी 5 वाजता 26.5 फूट झाली. त्यानुसार पाणी पातळी संथगतीने ओसरते. पाणी ओसरत असल्यानं कृष्णा नदी पलीकडील गौरवाड, औरवाड, आलास, बुबनाळ, कवटेगुलन, शेडशाळ, गणेशवाडी या सात गावातील नदीकाठी शेती असणाऱ्या शेतकऱ्यांना थोडासा दिलासा मिळाला आहे. दरम्यान वारणा धरणातून मंगळवारी 770 क्युसेकनं प्रतिसेकंद विसर्ग होता. तो बुधवारी 1219 क्युसेक करण्यात आला आहे. यामुळे पाणी पातळी जैसे थे राहू शकते. गौरवाड प्रतिनिधी अनिल जासूद.